नमस्कार, recipes by jayu आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गाजराची खीर. त्यासाठी मी इथे 1 टेबलस्पून तूप घेतले आणि आपल्या या मेजरमेंटच्या कपानुसार 1.5 कप गाजराचा किस आहे. गाजरं स्वच्छ धुवून, सोलून आणि किसून घेतली. फार जाड किसणीने गाजरं किसू नये आणि गाजरामध्ये जो पिवळसर दांडा असतो तो शक्य तितका काढायचा प्रयत्न करावा किसतानाच. हा गाजराचा किस आपण 2 मिनिटं परतून घेऊया. आता हा किस छान परतून झालाय. आता यात आपण आधीच तापवून ठेवलेलं 1 लिटर दूध घालूया. मी इथे फुल क्रीम दूध घेतलंय. आता आपलं गाजर छान परतून झालंय. आता यात मी दूध घालते. आता हे गाजर दुधात छान शिजेपर्यंत आणि आपल्याला हवी तेवढी खीर आटेपर्यंत आपण ही उकळत ठेवूया. आणि या मध्ये मध्ये अधूनमधून ही खीर तळापासून ढवळायची. खीर ढवळताना अगदी तळापासून ढवळावी आणि अशी बाजूबाजूला जी साय धरते ती सुद्धा काढून घ्यावी, ती पण त्याच्यातच मिक्स करावी. म्हणजे हे बघा, आपण गाजरामध्ये दूध ओतल्यापासून साधारण 25 मिनिटं झाली. मी कधी मंद गॅस तर कधी मोठा गॅस असा ठेवला होता. तर आता आपलं गाजर छान शिजलंय, दूधही बऱ्यापैकी आटलंय. तर त्यात आपण थोडी मिल्क पावडर आणि साखर घालूया. हे बघा, ही साखर अर्धा कप, ज्या कपाने आपण गाजर मोजून घेतलं ना त्याच कपाने अर्धा कप साखर आहे आणि त्याच कपाने अर्धा कप मिल्क पावडर आहे.
म्हणजे डेअरी व्हाईटनर.
हा, डेअरी व्हाईटनर, मी अमूल्याची डेअरी व्हाईटनर घेतली आहे. आता साखरेबरोबर मिल्क पावडर मिक्स केली ना की गोळे होत नाहीत आणि छान गाजराची खीर मिळून येण्यासाठी आपण ही मिल्क पावडर घालतोय. इथे या जागी खवा घातला थोडासा तरी चालतो. हे बघा, हे छान एकजीव झाले साखर आणि मिल्क पावडर. तर आता आपण हे खिरीत घालूया.
आपली मिल्क पावडर आणि साखर यात मिक्स करून झाली आहे. तर आता आपण 1-2 मिनिटं ही खीर उकळवूया आणि मग यात वेलदोड्यांची पावडर घालूया. मी इथे 10 वेलदोडे घेतलेले आहेत. ही 10 वेलदोड्यांची पावडर आहे. ही खीर जशी गरम छान लागते ना, तशीच थंडही खूप छान लागते आणि थंड झाली की ती अजून घट्ट होते. आता मी गॅस बंद करते. तुम्हाला जर यात काही ड्रायफ्रुट्स घालायचे असतील, म्हणजे बेदाणे, काजू, बदाम किंवा पिस्ते, तर तुम्ही जेव्हा वेलची घालतो ना आपण, तेव्हाच तुम्ही त्याचे काप करून यात घालू शकता. आपली गाजराची खीर तयार आहे.
वाह, काय सुंदर दिसतीये.
किती सुरेख रंग आलाय बघ, आणि याचं टेक्स्चर पण बघ, अजून ती गरम आहे, पण ती गार झाली की अजून छान घट्ट होते आणि खायला तर फारच सुंदर लागते.
वाव, भन्नाट एकदम.
तू चव बघतोयस का?
हो हो, पटकन दे मला. वाह, काय मस्त झाली आहे खीर. काय रंग आलाय, काय चव आहे.
दाखवलेल्या पद्धतीने नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.